नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण एकदम खास विषयावर बोलणार आहोत, चिरतरुण राहण्याचं सिक्रेट. I तुम्ही बघितलं असेल, काही लोक पन्नास साठ वर्षांचे असून सुद्धा तीस पस्तीस वर्षांचे वाटतात. त्यांचं रहस्य काय आहे? ते महागड्या क्रीम्स, ट्रीटमेंट्स वापरतात का? नाही. त्यांचा खरा रहस्य आहे त्यांच्या आहारात आणि जीवनशैलीत. आज मी तुम्हाला सांगणार आहे रोज खाल्ले जाणारे पाच पदार्थ, जे तुम्हाला वयापेक्षा वीस वर्षांनी तरुण दिसायला मदत करतील. तर चला सुरुवात करूया. पार्ट वन, सुपरफूड वन, बदाम आणि अक्रोड. मित्रांनो, आपल्या घरात सगळीकडे बदाम, अक्रोड वापरले जातात, पण तुम्हाला माहिती आहे का, हे सर्वात प्रभावी antiaging फूड्स आहेत. यात असतात vitamin E, omega three fatty acids आणि अँटीऑक्सिडंट्स. हे पोषक घटक त्वचेतील सुरकुत्या कमी करतात, त्वचेला लवचिक बनवतात. अक्रोड मेंदूला ताजेतवाने ठेवतो, ज्यामुळे मानसिक आरोग्य सुधारतं आणि तुम्ही ताजेतवाने दिसता. सकाळी फक्त पाच बदाम आणि दोन अक्रोड खाल्ले तरी पुरेसं आहे. हे तुमच्या दैनंदिन आहारात घ्या आणि त्वचेवर होणारा नॅचरल ग्लो अनुभवून पहा. पार्ट टू, सुपरफूड टू, हिरव्या पालेभाज्या. आपल्याला आई नेहमी सांगायची, पालक खा, मेथी खा. खरं तर या पालेभाज्यांमध्ये आहे vitamin A, vitamin C, iron आणि कॅल्शियम. या सर्व पोषक तत्वामुळे शरीरात रक्त शुद्ध राहतं, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात.
यामुळे त्वचेवरून थकवा, काळेपणा, डाग नाहीसे होतात. विशेष म्हणजे या भाज्यांमध्ये असतात अँटीऑक्सिडंट्स, जे शरीराची आतून डिटॉक्सिफिकेशन करतात. रोजच्या जेवणात किमान एक तरी हिरवी भाजी घ्या. पालकाची भाजी, मेथीचे पराठे किंवा कारल्याची भाजी. Part three, Superfood three, हळदीचा दूध. हळदीचा वापर. हळद म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातील नैसर्गिक औषध. हळदीमध्ये असतो कर्क्युमिन, जो एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. हा घटक शरीरातील सूज कमी करतो, त्वचेवरचा ताण कमी करतो. हळदीमुळे शरीरातली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपण जास्त काळ निरोगी राहतो. दररोज झोपायच्या आधी एक ग्लास हळदीचं दूध घेतला तर शरीरातील पेशींवरचा वृद्धत्वाचा परिणाम खूप कमी होतो. त्यामुळे हळदीचा वापर जरूर करा. Part four, Superfood four, दही, ताक. पचनशक्ती चांगली असेल तर शरीर नेहमी ताजेतवाने दिसतं. दही आणि ताकामध्ये असतात प्रोबायोटिक्स, जे पचन सुधारतात. यामुळे आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं. चांगलं पचन म्हणजे त्वचा स्वच्छ, तजेलदार, चमकदार राहते. दह्यातील कॅल्शियम आणि प्रोटीन हाडांना मजबूत करतात. रोज एक वाटी दही किंवा एक ग्लास ताक घ्या. Part five, Superfood five, हंगामी फळ. फळ म्हणजे अँटी एजिंगसाठी नैसर्गिक देणगीच. विशेषतः डाळिंब, संत्र, पपई, आंबा ही फळ. डाळिंब रक्तशुद्धी करतं आणि त्वचेवर नॅचरल गुलाबीपणा आणतं. पपईमध्ये असतो पापैन एन्झाईम, जो मृत त्वचा काढून टाकतो आणि कोलाजन तयार करतो. संत्रा आणि लिंबू व्हायटमिन सी देतात, जे त्वचेला तरुण ठेवतात. रोज एक तरी हंगामी फळ जरूर खा. बोनस टिप्स: पुरेशी झोप घ्या, किमान सात आठ तास. भरपूर पाणी प्या, दिवसाला आठ दहा ग्लास. व्यायाम करा, चालणे, योगा, प्राणायाम. तणाव कमी ठेवा. हसणे आणि सकारात्मक विचार ही सर्वोत्तम औषध आहे.
तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं चिरतरुण राहण्याचा सिक्रेट: बदाम आणि अक्रोड, हिरव्या भाज्या, हळद, दही, ताक आणि हंगामी फळं. हे पाच पदार्थ जर रोजच्या आहारात समाविष्ट केले तर तुम्ही वयापेक्षा वीस वर्षांनी तरुण दिसाल आणि तुमचं आरोग्य दीर्घकाळ टिकून राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.